你家。<Yeah. S 2> <Yeah. S 1> yeah.

मुली ओम म्हणजे कमवा तिच्याकडे कमवा चंचल हाताची घडी लक्ष इकडे त्याच्याकडे कमवा आहे आता इथं मुलगा आला त्याच्याकडे लक्ष द्या सर्वांनी अगोदर त्याच्या ही हॅच काही ही हॅच एवढंच लक्षात ठेवायचंय मुलगी असेल तर शी हॅच मुलगा असेल तर ही ¡Gracias!

बघा तिथे बघा श्रुतीच्या मागे वाचा माझ्याकडे माझ्याकडे आता इथं आपल्याला टूथब्रश घ्यायचा आहे बुक घ्यायचा आहे पेन घ्यायचा आहे मोबाईल घ्यायचा आहे कम्बॉस घ्यायचा आहे स्केल घ्यायचं पेन्सिल घ्यायचं बुक घ्या नोटबुक घ्या म्हणजे कितीतरी वाक्य आपल्याला तयार मन्याची करायची आहे आलं लक्षात सर्वांच्या ओके थँक्यू okay,